श्रोते हो नमस्कार. काल आणि परवा म्हणजे शनिवारी आणि रविवारी दोन दिवस आपण उमेद फाउंडेशन या गतिमंद मुलांसाठी काम करणाऱ्या संस्थेची माहिती घेतली आणि त्याच्या तीन वर्ष पूर्ण झालेल्याच्या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुण्या अध्यक्ष होत्या प्रतिभाताई केंजळे. तर त्या कार्यक्रमात त्यांनी अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलं, ते आपण आज ऐकणारच आहोत. पण त्यापूर्वी मला थोडीसं तुम्हाला प्रतिभाताईंबद्दल सांगावं असं वाटतं, कारण गेली चाळीस वर्ष प्रतिभाताई गतिमंद मुलांबरोबर चोवीस तास राहून काम करतायत. त्यांनी केलेल्या कामाचा अनुभव ही हा अनुभवच आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आणि मोलाचा आहे. त्यांनी म्हटलं की पालक सगळे पालक आणि त्यांचे सहृदयी सगळे समवेदना असलेले लोक एकत्र येतात, तर त्याप्रमाणे सारंग हा प्रतिभाताईंचा मुलगा गतिमंद आहे आणि त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी म्हणजे की त्याला एकटा पडू नये तो, म्हणून त्यांनी इतरही गरजू गतिमंद मुलांना एकत्र केलं आणि त्यांचं संगोपन म्हणजे एकट्या सारंगची आई न होता इतक्या सगळ्या मुलांची आई पण स्वीकारलं. सुरुवातीच्या काळामध्ये तर परिस्थिती इतकी हलाखाची होती आणि तेव्हा मला माहीत प्रतिभाताईंची ओळख नव्हती, पण एका आमच्या डॉक्टरांकडनं मला कळलं की आम्ही लग्नकार्यात जेवण उरलं तर ते जाऊन घेऊन येतो. म्हणलं का? तर म्हणे आमचे केंजळे सर आहेत, त्यांची गतिमंद मुलं आहेत, त्या संस्थेच्या मुलांसाठी. तर म्हणजे लग्नकार्यात उरलेलं जेवण गोळा करून मुलांना जेवू घातलं, अशी सुरुवातीच्या काळातली त्यांची परिस्थिती होती. पण झोकून देऊन म्हणजे अगदी स्वतःला झोकून देऊन काम आणि जीवापाड मेहनत आणि जोडीला व्यवहारातला पारदर्शी पा प्रामाणिकपणा या सगळ्या जोरावर आज प्रतिभाताई आणि त्यांचे पती श्रीयुत केंजळे यांनी संस्कार प्रतिष्ठान या त्यांच्या संस्थेला समाजात मानाचं, विश्वासाचं असं उच्च पदावरचं स्थान मिळवून दिलंय. आणि त्या आधारावर राकेशसारख्या होतकरू तरुण धडाडीच्या कार्यकर्त्याला त्या खरोखरच मोलाचं मार्गदर्शन करतायत असं मला वाटतं आणि मदतही करतायत. मानसिक, आर्थिक आणि व्यावहारिक सर्व प्र प्रकारे प्रतिभाताईंनी राकेशच्या पाठीवर आधाराचा आश्वासक हात ठेवलेला आहे. म्हणूनच आज सोमवार असूनही शनिवार रविवारच्या उमेद फाउंडेशनच्या माहितीला परिपूर्ण ठरणारा असा आजचा उर उत्तरार्धही आपण तितक्याच तन्मयतेने ऐकूया आणि पाहूया. ऐकूया आदरणीय प्रतिभाताई केंजळे यांचे अनुभव संपन्न विचार. मला खात्री आहे की ते सगळे ऐकल्यानंतर प्रतिभाताईंबद्दल, अशा प्रकारच्या संस्थांमध्ये काम करणाऱ्या इतर व्यक्तींबद्दल आणि राकेशच्या उमेद फाउंडेशनबद्दलही तुम्हा सर्वांच्या मनात एक वेगळंच असं जिव्हाळ्याचं आपुलकीचं स्थान निर्माण होईल. चला तर मग ऐकूया प्रतिभाताईंचे विचार.
मित्र मैत्रिणी, सहवेदना, आपण वेदना समजायची नाहीये त्याला. आणि राकेश, रा आता आपण सगळे पालक आहोत, तर आपल्या पालकांचं काय होईल ह्याची आपल्याला, मी पण एक पालकच आहे, माझा मुलगा आता एकावन्न वर्षांचा आहे, त्याच्यासाठी मी ते सगळं सुरू केलं, कारण आमची राज्यातली निवासी शाळा पहिली आहे. आमच्या आधी फक्त मुंबई आणि नागपूर इथेच शाळा होती निवासाची सोय असलेली, पण इतक्या लांब जायची माझी इच्छा नव्हती त्याला ठेवायची. माझे मिस्टर सगळ्यांना मला नेहमी म्हणतात की तुझ्यापेक्षा तू सगळे तु बाकीच्या मुलांच्या आया तुझ्यापेक्षा जास्त श्रेष्ठ आहेत, कारण तुझा मुलगा तुझ्या जवळ आहे आणि बाकीच्या सगळ्या आयांनी तुझ्याजवळ तुझा मुलगा ठेवला आहे. म्हटलं माझ्यावर विश्वास आहे म्हणून ठेवला आहे ना, मी माझ्याच फक्त मुलाची आई झाले नाहीये, तर हे विचारात घ्या म्हटलं. चेष्टेने म्हणतात, पण मग ते पण मान्य आहे, म्हणजे मला मान्य नाही असं नाही आहे. आता माझ्याकडे सहा वर्षाचा मुलगा सगळ्यात छोटा आणि सत्तर वर्षाचा सगळ्यात मोठा, म्हणजे सत्तर वर्षाचा पण मुलगा पाच वर्ष बौद्धिकचाच आहे आणि सहा वर्षाचा आहे, त्याची बुद्धी तर काय एक दोन वर्षाच्या मुलांसारखी. अशी शाळेची तीस आणि प्रौढ तीस अशी साठ मुलं निवासाला आहेत आमच्याकडे. सहा एकर जागा आहे. व्यासरांना सगळं माहिती, कारण ते आमच्या जवळच आहेत एकदम. पण जेव्हा तुम्ही आता म्हटलात की पोरांना शाळा आवडते, शाळा आवडायचं कारण आपल्या बौद्धिक पातळी, आपली समवयस्क, आपल्याला सगळं आपण एकल्या एकटं कुठं ठेवलं तर आपल्याला आवडणार नाही. तसं ह्या पण मुलांना आवडत नाही एकटं राहायला. शाळेत चार पाच दिवसांनी जर सोडून गेल्यावर आई त्याला बघायला आली तर तो तिच्या मागे लागत नाही किंवा मला घरी यायचंय म्हणत नाहीये. मग हे शाळेचं यश आहे, शिक्षकांचं यश आहे. तसंच पालकांनी शाळा बऱ्याच सुरू केलेल्या आहेत, पण राकेशने सुरू केले हे त्याचं खूप मोठं कौतुक आहे की त्यांनी त्या काहीही पार्श्वभूमी नसताना त्यांनी अशा मुलांसाठी शाळा केली. माझ्याकडे तो नेहमी येतो आणि त्याला मी कुठल्याही गोष्टीचा मध्यरात्री सुद्धा मला काही मागायला आलास तर मी तुला देणार आहे असं त्याला आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे त्याचं खूप कौतुक वाटतं मला. तुम्ही सगळे तर पालक आहात. पालकांना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ॲक्सेप्ट करणं की माझा मुलगा असा आहे आणि तो जन्मभर असाच राहणार आहे. हे सगळ्या पालकांनी जेव्हा तुम्ही स्वीकाराल ना, तेव्हा तुमच्या मुलासाठी तुम्ही काही करू शकता. देवाने थोडी बुद्धी कमी दिली पण त्याला दुसरं काहीतरी दिलंय ना, ते डेव्हलप करायचं काम आपलं आहे. ते डेव्हलप केलं. आता माझ्याकडे मुलं होती, संपूर्ण राज्यात कायम पोहणं, गोळाफेक, पळणं पहिला नंबर. राज्यात कुठेही जाऊ दे, राज्याबाहेर कुठेही जाऊ दे, पहिला नंबर. शिक्षकांचं काम होतं ते सगळं, पालकांनी सोपवलं होतं, काय तुम्हाला लागेल ते करा, आम्ही लिहून देतो. बाहेर जायचं असेल तरी परवानगी लागते पालकांची. शिक्षकांनी इतके कष्ट घेतलेले आहेत, म्हणजे पालकांपेक्षा जास्त महत्त्वाचे शिक्षक असतात आपल्या मुलांसाठी, की तेच त्याला घडवत असतात आणि तेच त्याच्याजवळ जे काय आहे ते शोधून काढतात. त्यांना फक्त मदत पालकांनी करायची आहे की तुम्ही काही ते आमच्या मुलासाठी जे कराल त्याच्यामध्ये आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. हे जेव्हा पालक सांगतील तेव्हा त्या शिक्षकांना खूप उमेद येते करायला, आणि तुमचं तर नावच उमेद आहे, त्यामुळे तुम्हाला काही कमी पडण्याची शक्यताच अजिबात नाही आहे. आता सहा वर्षाचा मुलगा काहीच करत नाही शाळेमध्ये, पण थोडे दिवसांनी करा, त्याला शेजारच्या मुलाचं बघून करायला लागतो. जेवता येत नसतं, मग शेजारचा मुलगा जेवतोय, मग मी पण जेवतो. चार आठ दिवस भरवून घेतो, नंतर भरवून घेत नाही तो, मी माझ्या हाताने जेवतो. बरे नुसती पोळी खातो, नुसती भाजी खातो, नुसती आमटी पितो, पण काही दिवसांनी ते पण सगळं एकत्र करून खायला शिकतो. हे जे गोष्टी आहेत सगळ्या, त्या स्वयंपाकणी आहेत माझ्याकडे, त्या खूप लक्ष देतात त्यांच्याकडे. भरवायचं कोणाला, कुस्करून द्यायचं कोणाला, कोणाला ही भाजी आवडत नाही, कोणाला भात आवडत नाही, त्या त्या सगळेजणी त्यांची काळजी घेतात तशी त्या स्वयंपाक करणाऱ्या सुद्धा. आता साठ मुलांना जेवायला वाढणं ते सगळे गंमत नाहीये. सगळ्यांना मी विनंती करते की तुम्ही सगळ्यांनी माझ्या शाळेमध्ये सहल करा, पालकांसहित. सगळ्या पालकांनी पण यायचंय, मुलांनी पण यायचंय. राकेशला सांगते, सगळ्यांनी यायचंय, तुम्हाला बघायला मिळेल. तुम्ही जे उपक्रम करता ते सगळ्या शाळामध्ये चालतातच, कारण त्यांच्याजवळ जे काय आहे ते आपल्याला बाहेर काढायचंय आणि त्याच्यामधनं त्यांना काहीतरी मी कोणीतरी आहे असं त्याला वाटलं पाहिजे ना. मी काही कामाचा नाही असं नाही वाटलं पाहिजे त्याला, की मला हे येतं, मला ते येतं. मी एक मुलगा होता माझ्या शाळेमध्ये, अठ्ठावीस कागदांच्या वस्तू फटाफट करून दाखवायचा. अठ्ठावीस, म्हणजे ते टीचरचं त्याच्यात श्रेय होतं ते सगळं. येतंय त्याला म्हटल्यावर त्यांनी शिकवायला सुरुवात केली त्याला भराभरा, तो एकदम ऍक्सेप्ट करत गेला सगळं. आणि मग अठ्ठावीस वस्तू त्याला यायला लागल्या. त्या टीचरला शोधावं लागायचं आता ह्याला काय शिकवू, कुठली कागदाची वस्तू शिकवू. बालकल्याणला गेल्यानंतर, राकेश बालकल्याणला तुला घेऊन जाईन मी एके दिवशी, म्हणजे आपला वार सुरू होईल. त्याला बालकल्याणची माणसं त्याच्याकडे आश्चर्यचकित होऊन बघत राहायची की हा काय हा मुलगा करतोय. मग त्याला का म्हणायचं गतिमंद?
की तो क्राफ्टमध्ये करतोय ना खूप, त्याच्या त्याच्यामध्ये तो आता माझ्याकडची खूप आठ दहा मुलं बाहेर नोकऱ्या करतात, कारण अठरा वर्षाची होईपर्यंत ती शाळेमध्ये जे त्यांना ट्रेनिंग दिलेले, जितक्या लवकर मुलगा शाळेत जाईल तितक्या लवकर त्याची डेव्हलपमेंट होते. हे पण सगळ्या पालकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आता सगळ्यांचं काय आठवीपर्यंत ना-, नापास करायचं नाही, मग तो त्या शाळेत राहतो, आठवी त्याला काहीच येत नाही की मग त्याचं मग पुढं शोधत बसायचं. मग ते जेव्हा कळतं तो खरं तर माहीत असतं की आपला मुलगा स्लो लर्नर आहे म्हणा किंवा दिव्यांग आहे, मतिमंद आहे, पण ते जेव्हा पालक ऍक्सेप्ट करत नाही त्या मुलाचं नुकसान होतं आणि पालकांचं नुकसान होतं, दोघांचंही नुकसान होतं. मग तर मुलाचं नुकसान होऊ द्यायचं नाही आपल्याला. आणि आता ज्या त्या ताईंनी सांगितलं की, अं, कोणी सांग ज्ञानेश्वरांनी सांगितलं, आता मला आम्ही मी पोस्टला असताना कामायनीमध्ये जयंत नारळीकरांच्या मिसेस मंगला नारळीकर आल्या होत्या आम्हाला लेक्चर द्यायला. त्या कुठेतरी बाहेर जाऊन शाळा बघून आल्या होत्या. त्या शाळेतले अनुभव सांगण्यासाठी त्या, अ, आम्हाला सांग आम्हाला आल्या होत्या मार्गदर्शन करायला. त्यांनी त्या दिवशी सांगितलं की तिथे एका लेखकाने असं लिहिलंय, इंग्रजी लेखकाने, की जेव्हा तुमच्याकडे अशी मुलं येतात तेव्हा परमेश्वराने तुम्हाला निवडलेलं असतं की सक्षम पालक कोण आहेत, की कोणाच्या ताब्यात हे मूल देऊ मी, असं की जे मूल मूल ते पालक चांगल्या पद्धतीने आणि, अ, सक्षमपणे सांभाळू शकतील असे पालक मी आधी शोधतो आणि मग त्या मुलांना देतो त्या पालकांच्या ताब्यात. मग कशाला आपण खचून जायचंय की आपल्याला मूल असं दिलंय ठीक आहे ना, जे आपल्याला आता माझ्याकडचे सगळे मुलांचे पालक, जी मुलं मोठी